विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय देव जय देव. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
हॅलो गाईज, सो आज आहे दिवस तिसरा. सो आज तिसरा दिवस आहे. सकाळपासून काहीच व्लॉग शूट केलेला नाही आहे. नैवेद्य झाला, तुम्हाला फोटो दाखवेन गणपतीचा आणि नैवेद्याचा. आज बघू पुढे काय होतं. आज तर इंटरेस्टिंग काहीच घडलेलं नाही आहे. सध्या सगळी कामं झाले, आवरले. आता वाजले आहे चार. सो बघू इव्हनिंगला काय होतं वगैरे. ॲज युजल आज तर व्लॉग शूटच केलं नाही, ट्राय करेन मी शूट करायचं. हॅलो गाईज, आज तुम्हाला मीच मीच दिसेल सगळीकडे. आज व्लॉगमध्ये कोणीच नाही आहे. आज असाच दिवस आहे. मम्मीला बरं नाही आहे, मम्मीला घेऊन गेल्यात कावीळ उतरवण्यासाठी. बघू आता ती येईल थोड्या वेळात. आज कोणच नाही. दोन दिवस मी रांगोळी काढते, कोणतरी येतं पुसून जाते, तर त्याच्यामुळे तुम्हाला रांगोळी दाखवायलाच नाही मिळाली. बाकी सगळे आता वाजले असतील, मगाशी चार वाजलेले, आता वाजत आले असतील पाच वगैरे. तुम्हाला दाखव, तुम्ही म्हणाल व्लॉग आहे गणपतीचा, गणपतीच दाखवत नाही. थांबा, मी तुम्हाला गणपती दाखवते. सो आज मी ही अशीच रांगोळी काढली बसून बसून, अशीच टेम्पररी, परफेक्ट नाही आहे बट ओके ओके चोके. सो तुम्हाला दाखवते. हे आहे आमचं घरचं मंदिर. इथे हे जाळ्यांचं डेकोरेशन केलं आहे यावर्षी. वरती आहे मंडपी, मागे बॅकग्राऊंड सॉरी बॅकग्राऊंड ग्रीन लावलं आहे. आणि हा आहे आमचा बाप्पा. थांबा, लाईट स्टेबल करते.
आता बघा, तर लाईट्स बंद आहे त्याच्यामुळे तुम्हाला काळोख दिसतोय, बट सी सो व्लॉगला खूप खूप प्रेम द्या. दोन वर्षापास दोन वर्षापूर्वी आपण गणपतीच्या व्लॉगपासूनच स्टार्टिंग केली होती. माझ्या चॅनलवरती सगळ्यात पहिलं गणपतीपासून स्टार्टिंग झाली आहे, हरतालिके व्रतापासून. यावर्षी ते सगळे व्लॉग घेता नाही आले, काकी वगैरे नाही आहेत यावर्षी, खूप जण नाही आहेत, येतील लवकर होप सो. सो दोन वर्षापूर्वी आपण गणपतीपासूनच सुरुवात केली, त्याच्यानंतर जे व्लॉग गणपतीचे कंटिन्यू आले ते लास्ट इयरचे पण व्लॉग आले, प्लस ह्या वर्षीचे ह्या वर्षीचे प्रयत्न करतोय छान बनवायचे व्लॉग. सो लाईक करा, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गाईज पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. इव्हनिंगला आरती झाली, ती मी मागे लावली, व्हिडिओ काढायला भेटली नाही म्हणून मी अशी फोटोमध्ये आरती तुम्हाला ऐकवली आहे. सो आज अचानक ठरलं की जागरण आमच्याकडे करायचं, तर जागरणाचा आज प्रोग्राम आपल्याकडे आहे. सो मज्जा येणार आहे. सो जागरण आहे, पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला सगळे नृत्य दाखव. गाई जागरणाला या, आज मी डान्स बघणार आहे.
सध्या तू बिझी आहे गणपतीला निहारण्यात.
हाय गाईज,
Okay, let's go.
आले आहे बाल्या डान्स करायला, तर तुम्ही बघू शकता नंतर.
आता बघू शकता.
हा, आता बघू शकता तुम्ही.
आता कसं बघू शकता?
आता तू बोल की.
आता येणार आहेत ना.
हा, आता अ, सादर करण्यात येत.
गप ग अर्धवट ब्लॉगर.
ए दादा, ए दादा, दादा, ए, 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 हा हा पेजाबद्दल परवा सुरुवात येताना ही राधाबद्दल दोन बारका बनशील ना बाबू? बनशील ना? आणि ह्या त्याच्या पाठ्यावर जायला ह्याच्या बाकी ते नाता बिता काय नाही. कोणता? हा, तिचा पोरगा नाही तो. बाबा, याला याला कृष्ण बनव. हा, बा, अरे नाचत नाही, कृष्ण बनवला असं असं करायचं. हे शंभर एक कृष्ण आणि राधा दादा, एक कृष्ण आणि राधा फक्त जाऊन उभे राहणार. ते ते काय करणार नाही, फक्त उभं राहणार आणि काय नाटक.
मित्रांनो, मागे हो रात्रीचे वाजलेत पावणे दोन आणि ह्या पोराचं बघा काय सुरू आहे. आगाव बोमची बघा, जागरण करतोय गणपतीचं. सगळे नाचायला आले तेव्हा झोपा काढल्या आम्ही आणि सगळे गेले तेव्हा आम्हाला जाग आली आणि आता आम्हाला खेळायचे. बाबू खळी दाखव, खळी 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 मज गोम. बाय कर, बाय, गुड नाईट. भेटू उद्याच्या भागात. उद्या आहे दिवस चौथा, आपण उद्या भेटू. टाटा कर, tata, bye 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 bye. पप्पी दे पप्पी.